ज्यांचे बजेट वीस लाखाचे आहे तर आज त्यांच्यासाठी हा रो हाऊस व्हिडिओवाला व्हिडिओ वीस लाखाचा मी बनवत आहे. वीस लाखाचा हा रो हाऊस सारखा बंगल्यासारखा घर विकायला इथं आलेला आहे. त्याचीच माहिती मी इथं देणार आहे. पुण्यामधल्या वेगवेगळ्या लोकेशनमध्ये सुद्धा घरं उपलब्ध आहे. आपण बघू किती बोलता येणार या व्हिडिओमध्ये माहिती देणार, कारण की लॉंग व्हिडिओ झाला ना लोक बघत नाही, शॉर्टकटच व्हिडिओ असणार आहे. ही जे वीस लाखाचे घर आहे त्याच्याबद्दल तंतोतंतूची माहिती तुमच्यापर्यंत देणार आहे. तर एक रिक्वेस्ट मनापासून करणार आहे की प्लीज व्हिडिओ सोडायचं नाही, संपूर्ण माहिती घ्यायची, तेव्हाच तुम्ही माझ्या या नंबरवरती संपर्क करा. नंबर आहे नव्वद अठ्ठावीस पंच्याहत्तर झिरो चार नऊ नऊ हा माझा व्हॉट्सअपचा क्रमांक आहे. व्हॉट्सअपला तुम्ही मला मेसेज करू शकतात. प्लीज व्हिडिओ सोडू नका. मला असं वाटतं की थोडंसं लांब होणार आहे, पण मी तुम्हाला वेगवेगळे दोन तीन लोकेशन आहे त्याच्याबद्दल मी माहिती देणार आहे. भले ते बारा लाखाचा असू द्या, चौदा लाखाचा असू द्या, वीस लाखाचा असू द्या, व्हिडिओ बघत चला मंडळी. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख आज तुमच्यासाठी वीस लाखामध्ये घर आणलेले. भरपूर वेगवेगळे लोकेशन आहे आणि वेगवेगळ्या लोकेशनमध्ये पण आपल्याकडं घर मौजूद आहे. कुठं पंचवीस लाखाचा आहे, कुठं पस्तीस लाखाचा आहे, किंवा एखादा two B H K flat पण पाहिजे आपल्याला, किंवा थ्री बी एच के पाहिजे ते सुद्धा आहे मौजूद. फक्त आपल्याला एक काम करायला लागतं, व्हिडिओ आरामशीर तुम्ही बघत चला, एक एक माहिती देतो. बघा, मी तुम्हाला प्रत्येक वेळेस बोलत असतो की आपल्याकडं जेव्हा प्रॉपर्ट्या येतात तर आपण हे टाईम बघत नाही की दिवसातून एक व्हिडिओ बनवू राहिलेलं, दोन बनवू राहिलेलं. एका घराचे व्हिडिओ बनवत नाही मी, वेगवेगळ्या प्रॉपर्ट्याबद्दल, वेगवेगळ्या लोकेशनबद्दल प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगत असतो. आता ज्या लोकांना असं वाटत असेल की त्या घराची शूटिंग दाखवावी तर तो प्रश्न वेगळा आहे, ते जमत नाही आपल्याला.
शूटिंग दाखवण्यापेक्षा मला असं वाटतं की सविस्तर इथं येऊन मी संपूर्ण जी माहिती आहे माझ्याकडं समोरून घेतलेल्या मालकाकडून किंवा ते एजंटकडून, तर ती माहिती तुमच्यापर्यंत मी पोहोचवू असं वाटत असतो. म्हणून मी वेगवेगळे जे टायटल आहे किंवा वेगवेगळे प्राईज आहे घरांची, लोकेशन आहे, तर त्यांची माहिती इथं देत असतो. आता काही मला कमेंट करतात लोक, यार घर दाखवत जावा तुम्ही, घराचा व्हिडिओ दाखवत जावा. तर ताई दादा मला हे सांगा, तुम्ही एखादं घर रेंटवर दिलेलं आहे, बरोबर ना? एखादी फॅमिली त्या घरामध्ये राहत असेल किंवा एखादा माणूस नाईट करून झोपलेला असेल, तर ते योग्य वाटणार का? आणि घरं जे असतात छोटे छोटे घरं असतात, काय शूटिंग काढणार माणूस, काय ते पसारा वगैरे दाखवत बसणार, चांगलं वाटतं का? तुम्ही मला सांगा, बरोबर नाही वाटत. तुम्ही स्वतः विचार करा, तुम्ही तुमचाच घर विकायला काढला असाल आणि तो रेंटवर दिला असाल आणि जे भाडोत्री आहे ते परवानगी देत नसेल, तर तुम्ही काय तुमचं घर नाही विकणार का? शंभर टक्के विकणार. जसं दुसऱ्याचं आहे तसं आपण स्वतः विचार करायला पा लागणार ना. जसं आपलं आहे तर तसं दुसऱ्याचा पण विचार करायला लागणार. अहो मी मना नाही केलं म्हणूनच मी स्टार्टिंगला माझा नंबर दिला व्हॉट्सअपचा, नव्वद अठ्ठावीस पंच्याहत्तर झिरो शून्य म्हणतात त्याला, झिरोला चार नऊ नऊ हे नंबर दिलेले आहे. माझा डायरेक्टली व्हॉट्सअपचा नंबर आहे. आता तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये पण मेसेज करू शकतात की तुमचा बजेट काय आहे, वीस लाखाचा आहे का चाळीस पन्नास लाखाचा बजेट आहे. त्या बजेटनुसार मी प्रॉपर्टीची माहिती देत राहणार. हाय आपल्याकडं भरपूर आहे पुण्याच्या वेगवेगळ्या लोकेशनमध्ये. वानोडी माहिती तुम्हाला, वानोडी कुठं आलं माहिती तुम्हाला, तर त्या एरियामध्ये पण एकदम भारी फ्लॅट आहे, two B H K flat आहे, एक पस्तीस लाखापर्यंत जाईल वानोडीमध्ये, ते पण लक्षामध्ये ठेवा. मला मेसेज करा वानोडीचं, ओके. मग त्यानंतर पुणे कॅम्प माहिती आहे आपल्याला. पुणे कॅम्पमध्ये directly two B H K, खूप चांगली सोसायटी आहे, खूप भारी लोकेशन आहे.
तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज केलं ना, पुणे कॅम्पमध्ये टू बी एच के पाहिजे, पहिला रेट जाणून घ्या राव. तिकडचे रेट जे आहे तर ते पंचावन्न लाख आहे, पन्नास लाखाच्या वरती धरून चालायचं. आता हे जे टू बी एच केचं बोलतो मी तुम्हाला, तर साधारणपणे हे स सातशे दहा किंवा आठशे स्क्वेअर फीटपर्यंत असणार आहे. जुना बांधकाम आहे. आता नवीन बांधकामामध्ये तुम्हाला माहिती सहाशे स्क्वेअर फीटमध्ये टू बी एच के होऊन जातो, बरोबर ना? सातशे किंवा आठशे कवा भेटणार आपल्याला? हे जुना बांधकाम आहे, कारण की या परिसरामध्ये जो कॅम्प एरिया आहे त्या परिसरामध्ये सगळे जुने घरं आहे. हे पण माइंडमध्ये ठेवा. नवीन कंस्ट्रक्शन हो राहिलेले, पण त्याची पोझिशन भेटायला वेळ लागणार आहे. हाय त्या साईडला काम चालू आहे नवीनचं पण, आणि त्यांचे रेट पण तसे आहे, दीड करोड दोन करोड असे रेट आहे त्या एरियामध्ये. नवीन कंस्ट्रक्शन, नवीन two B H K, three B H K अशा प्रॉपर्ट्या. आणि बघायला गेलं तुम्हाला एकदमच स्वस्त पाहिजे असेल तर या माझ्याबरोबर पुणे एअरपोर्ट रोड नागपूर चाळ ह्या भागामध्ये खूप सुंदर एरिया आहे, खूप सुंदर परिसर आहे. एकदा तुम्ही व्हिजिट करा. माझ्या जो व्हॉट्सअपचा नंबर दिलेला आहे नव्वद अठ्ठावीस पंच्याहत्तर झिरो ओके चार नऊ नऊ या नंबरवरती मला मेसेज करू शकतात. आणि खरंच माझा तो नंबर आहे, चेक करा, माझा फोटो भेटणार तिकडं. ओके. आणि मंडळी बघायला गेलं भरपूर अशा प्रॉपर्ट्या या भागामध्ये, आणि त्याच्याचमध्ये हे वीस लाखाचे घर आहे. आणि काही असे लोक आहे की ते काही टाकू राहिलेले, काही पण बोलतात, एवढ्याला देतो तेवढ्याला देतो, आणि नुसतं घराचा व्हिडिओ दाखवत बसतात, माहिती काही देत नाही. ते काय समजायचं आहे अशा लोकांना? मंडळी तुमचा जो मन होत आहे की इन्व्हेस्टमेंटसाठी पाहिजे, म्हणजे तुमचा विचार आहे की इन्व्हेस्टमेंट करायचं असेल तर घरामध्ये कशाला करतात? एखादं घर घेतलं तर त्याच्यावर नजर ठेवायला एक माणूस पाहिजे. आता नजर ठेवलं म्हणजे एखादं इंडिपेंडंट घर घेतलं तर तिकडं भाडोत्रीला दिलेलं आहे, पाणी वगैरे हे ते सोडायचं असतं, भरपूर प्रॉब्लेम असतात, भाडोत्रीचे पार्किंग वगैरे ते ते तर त्यासाठी माणूसच लागतो. पण हे सगळी झंझटणी वाचायचं असेल, पैसा लावायचा आणि किरकिर सहन करत बसायचं, तर ते नाही करायचं असलं तर डायरेक्टली एकवीस लाखामध्ये थेट शेती खरेदी खरेदी करा दहा गुंठ्याची. माहिती मला दहा गुंठ्यामध्ये शेती होत नाही, पण काय करू, आपले बजेट एकरचे असले तर देतो मी सत्तर लाखामध्ये एकर, एक एकर शेती घ्या. आता तुम्ही बोलणार की पाच पाच लाख रुपये, आठ आठ लाख रुपये एकरनी देत देतात शेती, पण ते कामाची असती का ते मला सांगा. नुसतं काय बोलतात ना ते टाइमपासवाले ते ॲड असतात, काही त्याच्यामध्ये मतलब नाही. मंडळी, आपण जे पण तुम्हाला सांगतो ना, एक एक तंतोतंत जी डिटेल देतो ना, तर खूप विचार करूनच देतो, हे लक्षामध्ये असू द्या. ही जी दहा गुंठे पण आहे ना, केडगाव चौफुला पुणे सोलापूर रोड, तर खूप भारी लोकेशन आहे, चांगला लोकेशन आहे. डायरेक्टली एकवीस लाख रुपये द्या कॅश, सेपरेट सात बारा सेपरेट खरेदी खत होणार आहे. आता बघायला गेलं, मी तुम्हाला दोन ते तीन प्रॉपर्टीची माहिती दिली, या वीस लाखाच्या घराबद्दल पण दिली, बाकीचं फ्लॅटबद्दल पण दिली. ओके, वेगवेगळे एवढ्या प्रॉपर्ट्या येऊन पडलेले. बघा, मला खोटं बोलायची काही जरूरत नाही आहे, पण ज्यांना वाटत असेल की हा माणूस खोटा बोलतो तर त्या लोकांसाठी नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण आहे, त्यांनी कॉल करावा मला आणि एकदा तरी व्हिजिट करा. या तुम्ही बघा इथं, तुम्हाला आवडलं तर नक्की टोकन द्या, पेपर वगैरे सगळं काही भेटणार तुम्हाला. ओके, माहिती कशी वाटली आणि तुमचा नेमका बजेट काय आहे ते तर कळू द्या आम्हाला. कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा. भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property Views चॅनलवरती. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.